नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण काल ऑफिस वर्ड हे ओपन कसं करायचं, त्याच्यामध्ये जे मेनू बार आहे ते मेनू बारमधला फॉन्ट सब मेनू बार आहे, त्या फॉन्ट सब मेनू बाराचा वापर करून आपण लेखन कसं करायचं, ते लेखनामध्ये त्याचे आकार कसे बदलायचे, त्याच्यानंतर त्याला इफेक्ट कसे द्यायचे, हे सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि प्राथमिक स्वरूपात ती फाईल कशी सेव्ह करायची ते पाहिलेलं आहे. मुलांनो, आज आपण वर्ड टूलचा जो दुसरा सब मेनू बार आहे तो म्हणजे Paragraph, या पॅरेग्राफविषयी माहिती पाहणार आहोत. मी प्रथम हे कालचं आपलं जे टाईप केलेलं आहे ते आता मी इथून नष्ट करतो. मी आज आपण परिच्छेद कसा टाईप करायचा आणि ते परिच्छेद टाईप केल्यानंतर या Paragraph जो सब मेनू बार आहे त्याच्यातले वेगवेगळे कंटेन आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, त्याचा वापर तिथं कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. आता परिच्छेद मी प्रतिज्ञा टाईप करतो. प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, पूर्णविराम, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्धी आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. हे चार वाक्य मी इथं टाईप केले आहेत. आता याच्यात Paragraph हा जो सब मेनू बार आहे याचा वापर कसा करायचा ते पाहूया आपण. सर्वप्रथम हे जे प्रतिज्ञा नाव आहे हे प्रतिज्ञा नाव मला ह्या पेजच्या मध्यभागी आणायचं आहे. त्यासाठी मला त्याला पुढे पुढे ढकलत न्यायची गरज नाही. तर इथं आपल्याला हे जे अलाइन आहेत हे अलाइनचा आपण आपण वापर करणार आहेत. आता लेफ्ट अलाइनमध्ये हे शब्द आलेले आहेत, वाक्य आपण टाईप केलेले आहेत, ते पानाच्या पेजच्या डाव्या बाजूने सुरुवात करून आपण केलेला आहे. याच्या शे मध्यभागातला जो भाग आहे तो म्हणजे सेंटर अलाइन, याचा जर आपण वापर केला तर याचा वापर केल्यानंतर जो शब्द आहे तो बरोबर पानाच्या मध्यभागी तुम्हाला आलेला दिसत आहे. या शब्दाला मी आता थोडासा इफेक्ट देणार आहे, म्हणजे त्याचा रंग बदलून घेतोय मध्यभागी आल्यानंतर.
आता इथं मी जवळजवळ चार वाक्य तयार केले, वाक्य टाईप केलेले आहेत. आता ह्या शब्दांमधले सारखे अंतर करण्यासाठी मी पूर्ण परिच्छेद सिलेक्ट करेल आणि याला जस्टिफाय नावाचं जे ऑप्शन आहे त्याला जर मी क्लिक केली तर प्रत्येक शब्दातलं अंतर हे सारखं करून चांगल्या पद्धतीचे पेज आपल्याला इथं ते जस्टिफाय करतं, म्हणजे व्यवस्थित त्याची रचना करून देत असतं. यामध्ये मला आता हे चार वाक्यांना असं दर्शवायचं की प्रत्येक वाक्याला मला हायलाईट करायचं आहे, एक एक वाक्य दाखवायचं आहे. तर त्यासाठी आपण काही डिझाईन करतो, तर इथं बुलेट्स आपल्याला इथं ॲड करता येतात. हे बघा, मी पूर्ण सिलेक्ट केलं. या ठिकाणी वरती तुम्हाला इथं पहिला भाग जो आहे तो बुलेट्स आहे, त्याच्यात जर क्लिक केलं तर तिथं आपल्याला रिसेंटली मी काही बुलेट्स वापरले ते तिथे दिसत आहेत. नंतर बुलेट्सची लायब्ररी दिसत आहे आणि खाली डिफाईन न्यू बुलेट्सवरती क्लिक केलं तर आपल्याला आणखी काही पिक्चर्स तिथं ॲड करता येतात. आपले लॅपटॉपमधले, आपल्या संगणकातले पिक्चर ॲड करून आपण त्याचा बुलेट्सच्या स्वरूपात त्याचा वापर करू शकत असतो. बघा, इथं मी तुम्हाला आता चित्र कसं ॲड करायचं ते दाखवत होतो. त्यासाठी आपल्याला इंटरनेटची गरज लागते, म्हणून आपण ते बंद करूया. काही सिम्बॉल्स असतात, ते सिम्बॉल्स आपण तिथं ॲड करू शकतो. हे बघा, वेगवेगळे सिम्बॉल्स आहेत आपले मायक्रोसॉफ्टचे सिस्टममध्ये दिलेले. त्या सिम्बॉल्सचा वापरसुद्धा आपण त्या बुलेट्स म्हणून करू शकतो. बघा, याला मी सिलेक्ट केलं, त्याला ओके केलं, ओके म्हटलं तर बघा हे एक बुलेट या ठिकाणी तयार झालं आहे. मला हे बुलेट बदलायचं आहे, परत तिथं गेलो, याला क्लिक केली तर आता प्रत्येक वाक्य मला या बुलेटने हायलाईट करायचं आहे. जर जिथं पूर्णविराम झाला आहे तिथं मी कर्सर नेला आणि एंटर कीबोर्डचं एंटर बटन दाबलं तर तिथं लगेच आपोआप त्याला बुलेट लागलेली आहे. परत पुढे घेतलं मी, परत एंटर बटन दाबलं, आपोआप बुलेट लागलेली आहे. नंतर परत पूर्णविरामकडे गेलो, एंटर बटन दाबलं. बघा, चार वाक्य आहेत, चारही वाक्यांना सारखे बुलेट्स आपल्याला इथं लावलेले आहेत. आता हे तुम्हाला चेंज करायचे आहेत तर सिलेक्ट करायचे, परत बुलेटवर जायचं आणि हे वेगळे बुलेट्स मी तयार केलेले आहेत. प्रत्येक बुलेट्स आपण वेगवेगळे सुद्धा करू शकतो. समजा तुम्हाला चिन्ह द्यायचे नाहीत, नंबर द्यायचे आहेत, अंक द्यायचे आहेत, तर सिलेक्ट करायचे. जिथून आपण इथून इथून हे चार वाक्य सिलेक्ट करायचे. शेजारी नंबरचं आपल्याला भाग आहे, त्या नंबरवरती आपण जायचं आणि हे नंबरवर मी क्लिक केलं तर आपल्याला वेगवेगळे वाक्य, चार वाक्य ते चार नंबर इथं मला जोडता आलेले आहेत. त्यानंतर मला रोमन अंकातले नंबर ते जोडायचे आहेत तर रोमन अंकातले नंबरसुद्धा आपण तिथं जोडून त्याचं जे वाक्य आहे ते हायलाईट करू शकतो, प्रत्येक वाक्याचं वेगळीकरण करू शकतो. किंवा मला हे जे नंबर आहेत, या नंबरऐवजी मला इंग्रजी अल्फाबेटिकल वर्ड्स तिथं जोडायचे आहेत, ए बी सी डी वेगवेगळ्या वाक्यांना, तर तिथं जाणार आहे आणि इथं ए बी सी डी याला मी जोडलं तर ते ए बी सी डी या नावाचे वेगवेगळे पर्याय आपोआप तिथं जोडले जाणार आहेत. हे झालं तुम्हाला बुलेट पॉईंट आणि ज्या वाक्यांना नंबरिंग कसं द्यायचं. आता मला बघा आपण पाहूया या ठिकाणी खाली हे बघा लाईन अँड Paragraph पेसिंग हे चिन्ह इथं दिलेलं आहे. आता आपण इथं जर पाहिलं तर हे चारही वाक्यांचं जे लाईन आहे त्या लाईनमधलं अंतर हे पेजमध्ये जे सेटअप केलेलं आहे त्यानुसार आहे. मला या प्रत्येक लाईनमध्ये थोडंसं अंतर वाढवायचं आहे, तर त्यासाठी आपण याचा वापर इथं करू शकतो. बघा इथं गेलो मी आणि वन पॉईंट सॉरी हे आपण हे चारी वाक्य पहिले सिलेक्ट करूया. चारी वाक्य सिलेक्ट केले आणि या ठिकाणी गेलो, त्याला मी वन पॉईंट फाईव्ह केलं. वन पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर प्रत्येक वाक्यातलं अंतर या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे. तर हे लाईन स्पेस आपल्याला इथं वाढलेला आहे. आणखी मला वाढवायचं आहे असं वाटलं, मी टू इथं सिलेक्ट केला तर ते जे लाईन आहे ते आणखी वाढणार आहे. ते बघा त्याचं अंतरसुद्धा वाढणार आहे. आणि सुटसुटीत मोकळ्या पद्धतीने तुम्हाला पेजवरती छोटंसं टाईप करायचं आहे आणि सुटसुटीत दाखवायचं आहे, तर लाईन पेस्ट करून आपण प्रत्येक ओळीतलं अंतर सारखं ठेवू शकतो. आणि प्रत्येक ओळीनंतर इंटर इंटर देण्यापेक्षा एकत्र पेज सेटअप के पेज सिलेक्ट केलं आणि आपण लाईन पेजवरती जाऊन त्या लाईनमधलं जे अंतर आहे, त्या ओळीतलं जे अंतर आहे ते अंतर आपण वाढवू शकतो किंवा वाढवलेलं अंतर आपण पुन्हा सिलेक्ट करून कमी सुद्धा इथं करू शकतो, रेग्युलर पद्धतीने इथं आणू शकतो. त्यानंतर इथं एक डबा आहे बघा, हा डब्याचा वापर कसा करतात ते आता आपण पाहूया. हे बघा आपण त्याला सिलेक्ट केलं आणि ही जी लाईन आहे, पहिली ओळ आहे, मला या पहिली ओळला मला हायलाईट करायची आहे. तर या डब्याच्या जवळ गेलो आणि एक रंग मी घेतला आणि तो भरला, तर पहिल्या ओळीला मला तो रंग इथं देता आला. दुसऱ्या ओळीला मला दुसऱ्या रंगाने हायलाईट करायचा आहे, परत डब्याकडे गेलो आणि दुसरा रंग घेतला आणि दुसऱ्या रंगाने ती ओळ हायलाईट केली. परत मला तिसऱ्या ओळीला वेगळ्या रंगाने हायलाईट करायची आहे, परत डब्याकडे गेलो, ओळ सिलेक्ट केली, डब्याकडे गेलो आणि एक नवीन दुसरा रंग मी सिलेक्ट केला. चौथ्या ओळीला मला वेगळ्या रंगाने हायलाईट करायचे आहे, तर मी डब्याकडे गेलो आणि एक नवीन रंग घेतला आणि हायलाईट केलं. या पद्धतीने तुम्ही जे टाईप केलेलं आहे ते टाईप केलेल्या वाक्यांनाच, फक्त पेजला नव्हे वाक्यांनाच आपण या ठिकाणी कलर भरू शकतो. त्या वाक्यांना, प्रत्येक वाक्याला वेगवेगळा जे रंग आहे तो रंग आपण इथं देऊ शकतो आणि आपलं जे टाईप केलेलं जे डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंट्स अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सादरीकरण करू शकतो. आता मला हे नको आहे सर्व, तर मी सर्व सिलेक्ट करेल आणि परत डब्याला जाईल. डब्याच्या इथं पाहिल की इथं आपल्याला नो कलर आहे बघा, इथं नो कलर सिलेक्ट करेल. नो कलर सिलेक्ट केल्यानंतर सगळे जे रंग आहेत मी दिलेले ते सर्व रंग आपोआप इथून नाहीसे झाले आहेत. आहे की नाही कमाल? अतिशय छान पद्धतीने आपल्याला या Paragraph जो भाग आहे याचा वापर करता येतो. आता मुलांनो, त्याच्या शेजारी तुम्हाला काही स्टाईल्स दिसत आहेत बघा, टाईल्स. आता हे जे मी नॉर्मल टाईल्समध्ये आपण टाईप केलेलं आहे, हे पेज मी सिलेक्ट केलं आणि मी टाईल्स बदलली, नो स्पेसिंग. हे बघा, टाईल्स बदलली, वाक्याची रचना बदलली. परत नॉर्मलला आलो, परत आपलं वाक्य जसे ते झालं. मला हे दोन्ही बदलायचं आहे, कंट्रोल प्लस झेड केलं, मला जे पहिलं आपलं टाईप केलं होतं ते आणायचं आहे, कंट्रोल प्लस झेड दोन वेळा दाबलं, ते बदललं. जे लेखनाची जी टाईल्स आहे, अक्षरांची जी टाईल्स आहे, ते टाईल्स इथं आपल्याला बदलवता येते. जसं आपण फॉन्टमध्ये आपण वेगवेगळे फॉन्ट्समध्ये वाक्यरचना, वाक्यातल्या शब्दांचा आकार कमी जास्त, रचना वेगळी करू शकतो तो, तसंच स्टाईलचा वापर इथं करता येतो. आता त्याच्या पुढे बघा एडिटिंग ही टॅब तुम्हाला दिसते, इथं फाइंड शब्द आपल्याला दिसतोय. तर मला या वाक्यामध्ये प्रेम हा शब्द शोधायचा आहे. सगळं वाचण्यापेक्षा मी फाइंडमध्ये गेलो आणि इथं फक्त प्रेम नाव टाईप केलं आणि एंटर दिला, तर मला त्या डॉक्युमेंटमधलं जे टाईप केलेलं आहे त्या टाईपमधला परफेक्ट जो शब्द शोधायचा आहे तो शब्द मी या फाइंड या टॅबचा वापर करून त्याचा शोध घेऊ शकतो. आपल्याकडे खूप मोठं वर्ड फाईल आलेली टाईप केली, समजा एक मोठं पुस्तक टाईप केलं आणि त्या पुस्तकात तुमचं कुठल्या तरी पानावर एक नाव आहे लेखकाचं म्हणा किंवा तुम्हाला पाहिजे ते नाव शोधायचं आहे, तर इथं फाइंड याचा आपल्याला वापर करता येतो. आता रिप्लेस आपल्याला दिसत आहे, तर रिप्लेसला मी क्लिक केली तर याच्यातला एखादा शब्द मला बदलवायचा आहे. समजा मला आहे हे दोन शब्द आहे आहे आपण लिहिलेलं आहे, हे आहे ऐवजी मला आहेत असं लिहायचं आहे, तर काय करावं लागेल, तर हा आहे शब्द मी सिलेक्ट करणार आहे. सॉरी, आहे हा शब्द मी सिलेक्ट केला आणि रिप्लेसमध्ये गेलो. आता आहे हा शब्द मला काढून त्या ठिकाणी मला आहेत हे लिहायचं आहे, तर मी ते लिहिलेलं ते लिहिलं म्हणजे फाइंड काय केलं मी, आहे हा शब्द मी शोधला, तो शब्द मला बदल करायचा आहे आणि आहे ऐवजी मला आहेत लिहायचं आहे. प्रत्येक ठिकाणी शोधून शोधून आहे खोडायचा, परत आहे टाईप करायचा, एवढा वेळ आपल्याकडे नाही किंवा वेळ तो वेळ वाचवण्यासाठी या रिप्लेस टॅबचा आपल्याला वापर करता येतो. आहे शोधला, रिप्लेस काय करायचं आहे मला आहेत, तर आहेत वरती मी गेलो आणि रिप्लेस ऑल जर केलं, रिप्लेस एकच केलं तर फक्त पहिलं जे सिलेक्ट केलं तेवढंच होईल. रिप्लेस ऑल केलं तर मला या पानावरती जेवढं मी टाईप केलेलं आहे संपूर्ण ते टाईप केलेलं रिप्लेस ऑलपर्यंत आपण जाऊ शकतो. हे बघा, रिप्लेस ऑलला मी क्लिक केलं आणि किती वेळा झालं ते चार ठिकाणी आहे हा शब्द होता आणि तो चार ठिकाणी आहे हा शब्द रिप्लेस झालेला आहे. ओके केलं आणि मी याला बंद केलं. हे बघा, आहेत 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 सगळीकडे झालेलं आहे. आता मला जैसे ते करायचं आहे, कंट्रोल प्लस झेड केलं, जैसे थे आपलं जे वाक्य होतं ते आपल्याला इथं करता येतं. या पद्धतीने आपण वर्ड फाईलचा जे टूलबार आहे, ते मेनू बार आहे, मेनू बारमधला पॅरेग्राफमधला काही भाग आपण शिकलेलो आहोत. इथं आणखी एक भाग आपल्याला इथं दाखवला आहे बघा, इथं एक आहे बॉर्डर्स. आता मला हे चारही वाक्य यांना बॉर्डर करायची आहे, तर या टेबलमध्ये मी जाणार आहे इथं आणि इथं सिलेक्ट ऑल जर केलं तर प्रत्येकाला प्रत्येक वाक्याला एक बॉक्स तयार झाला आहे आणि त्याला ब्रॉड बॉर्डर आपल्याला इथं करून दाखवता आलेली आहे. या पद्धतीने आपण पॅराग्राफ हा जो भाग आहे, या पॅराग्राफ हा जो सब मेनू बार आहे याच्यातले वेगवेगळे जे कंटेंट आहेत, वेगवेगळे भाग आहेत, हे वेगवेगळे भागाची माहिती इथं करून घेतलेली आहे. आता ही फाईल मला सेव्ह करायची आहे, तर कसे सेव्ह करणार? आपण फाईलमध्ये जाणार आहोत. फाईलमध्ये गेल्यानंतर सेव्ह ॲज या बटनाला क्लिक करणार आहोत, दिस पीसला क्लिक करणार आहोत आणि डेस्कटॉपवरती जाणार आहोत. आणि आता काल वर्ड वन म्हणून आपण सेव्ह केलं होतं, आज आपण वर्ड टू या नावाने ही वर्ड फाईल सेव्ह करणार आहोत. आणि सेव्ह केल्यानंतर याला सेव्ह ॲज केल्यानंतर सेव्ह केलं, ही फाईल माझी त्या ठिकाणी सेव्ह झालेली आहे.